नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. माजी केंद्रीय कुटुंब कल्याण व आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार यांनी येवला तालुक्यातील कातरणे येथील जवान ऋषिकेश कदम यांना श्रद्धांजली वाहत त्यांच्या कुटुंबियाचं सांत्वन केलं आहे. दिनांक 22 जून रोजी ऋषिकेश कदम यांचं दुःखद निधन झालं होतं. त्यामुळे संपूर्ण कातरणीसह येवला तालुक्यावर शोककळा पसरली. यावेळी अनेक नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेटी दिल्या. या पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार यांनी भेट दिली. त्यांच्यासह भाजप पदाधिकारी समीर समदडिया हे देखील उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.